पाठीमागे खुर्च्या सर्व रिकाम्या आहेत साठी आलेले आहेत. कृपया विनंती आहे, स्टेजवर गर्दी करू नका, शांततेत कार्यक्रम पार पडू द्या.
या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी बीड करदार प्रशांत दादा ठाकूर यांना विनंती की आपण या ठिकाणी अंकुशजी खरमारे हे या ठिकाणी अनुमोदन देतील. गोपीनाथ मुंडे यांचा या ठिकाणी छोटासा सत्कार.
वामन भाऊ आणि आमच्या सगळ्यांचे काळजातले दैवत आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि राहणार बावी, तालुका शिरूर, जिल्हा बीड या कार्यक्रमास अनुमोदन देत आहे.
या ठिकाणी सर्वांना सर्वांना विनंती, खाली या.
सर्वांना विनंती आहे, आचारसंहितेचे नियम आणि वेळेचं बंधन असल्यामुळे मी सर्व माझ्या युवकांना विनंती करतो ज्या की मंचावर सर्वांना आधी आसन ग्रहण करायचं, वेळेचं बंधन आहे, समोर उभं आहेत त्यांनी आसन ग्रहण करायचं आहे. आदरणीय रामदास नाना बडे यांनी मंचावर यायचं आहे. आदरणीय रामदास नाना बडे.
यानंतर यानंतर पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय प्रशांतदादा.
ताईंचा संघर्षातला स काढून त्यांचा सक्सेस स टाकावा, काय म्हणाल?
निश्चितच, कारण मी जसं सांगितलं, आपण सगळे जाणतो की आपण युनिव्हर्समधून गोष्टी अट्रॅक्ट करत असतो आणि आज म्हणून नाही, मी काही वर्षांपूर्वीच कार्यकर्त्यांना हे सांगितलं होतं की पंकजाताई तुम संघर्ष करो हम तुम्हारे साथ है म्हणणं बंद करा, पंकजाताई आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. आपण सकारात्मक विचार केला की आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडत असतात.
सर, बीडमधून आज जे शिवसेनेचे हे आहेत त्यांनी सोनवणेंना पाठिंबा दिला, एक धक्का मानला जातो, काय म्हणाल एकंदरीत या वातावरणाबद्दल, काय सांगाल?
बीडमधून कोणी
नवले नवले
त्यांच्या पक्षांतर्गत विषयांमुळे त्यांनी जो काही निर्णय घेतला असेल, पण बीड जिल्ह्यामध्ये आम्ही आज भारतीय जनता पार्टी आणि बरोबरीने राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष एकत्र आहोत. त्याचबरोबर रासपा आहेत, यशवंत सेना आहे, रिपाई आहे, हे सर्व मित्र पक्ष एकजुटीने आमच्या बरोबर आहेत. त्यामुळे निवडणुकीचा परिणाम हा आमच्या दृष्टीने सकारात्मक असतो.
एकंदरीत जेव्हा काल पंकजा मुंडे ताई फिरतायत, तुम्हीही फिरतायत, प्रचार सुरू आहे आपला, जेव्हा उत्साह बघतोय आपल्या कार्यकर्त्यांचा, तरी देखील मराठा समाजातर्फे काल घोषणा देण्यात आल्या किंवा काही रोष आहे तर तो कसा काय आपण नियंत्रणात किंवा मावण्यासाठी प्रयत्न करणार?
जिथे एकीकडे आपण हा बघितला, त्याचबरोबरीने पंकजाताईंनी उतरून तिथे सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांचे सगळं म्हणणं ऐकून त्यांना समाधानकारक उत्तरं दिली, हाही प्रसंग घडलेला आहे. त्यामुळे मी जसं म्हणते की तुम्ही ज्या गोष्टींवरती फोकस कराल त्याच गोष्टी तुम्हाला दिसतात. चांगल्या गोष्टींवरती फोकस केलं तर पंकजाताईंसारखं समजूतदार, संयमी, सर्वसमावेशक नेतृत्व हे समाजातल्या कुठल्याही घटकाला सोबत घेऊन जाणारच आहे.
आज पनवेलमध्ये आला आहात, पूर्ण अ, उपनगरातील मतदारांना तुम्ही आवाहन केलेलं आहे, काय?
अतिशय उत्साहाचं वातावरण, जसं मी म्हणते की बीड जिल्ह्यामध्ये जसं आम्हाला फिरताना जाणवत आहे तसं हे आमच्या बीडच्या मातीतली लेकरं, म्हणजे आज जरी त्यांचं वय कोणाचं पन्नास असेल, साठ असेल, तरीही बीडची लेकरं सगळी आपल्या पोटासाठी बीडपासून दूर आलेली असली तरी त्यांचं मन मात्र कायमस्वरूपी बीड जिल्ह्यामध्येच गुंतलेलं आहे. आणि या निवडणुकीचा प्रचार करत असताना मला एक लक्षात येते की ह्या निवडणुकीकडे कोणीही केवळ एक प्रक्रिया म्हणून न बघता एक उत्साह, उत्सव म्हणून या निवडणुकीकडे बघण्याचा सर्व आमच्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांचा कल दिसतो.
Thank you.
Thank you.